कालभैरव जयंती 2024 महत्त्व, नैवेद्य, मंत्र सर्व mahiti जाणून घ्या. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी 22 नोव्हेंबरला संध्याकाळी 6:07 सुरू होईल आणि 23 नोव्हेंबर 2024 रोजी रात्री 7:56 संपेल. त्यामुळे 22 नोव्हेंबरला शुक्रवारी कालभैरव जयंती साजरी केली जाईल. कालभैरवाच्या रूपाकडे क्रोध, शक्ती आणि न्यायाचं प्रतीक म्हणून पाहिलं जातं. याबाबत एक कथा सांगितली गेली आहे. एकदा ब्रह्म, विष्णू आणि महेश यांच्यात सृष्टीतील सर्वोच्च देवता कोण यावरून वाद झाला. सर्व देवता यात सहभागी झाले होते. तेव्हा सर्वांसमोर भगवान ब्रह्माने पाचव्या मुखाने सृष्टीचा रचयिता असं सांगत सर्वोच्च असल्याचा दावा केला. त्यांच्या म्हणण्यातून अहंकार स्पष्टपणे जाणवत होता. तेव्हा शिवाने त्यांना नम्रपणे अहंकाराचा त्याग करण्याचा सल्ला दिला. पण ब्रह्मदेवाने त्यांच्या सल्ल्याकडे दुर्लक्ष केलं आणि भगवान शिवाचा अपमान केला. भगवान शिवांना हा अपमान सहन झाला नाही आणि त्यांनी एक उग्र रूप धारण केलं. या रूपाला कालभैरव असं पूजलं गेलं. कालभैरवाच्या हातात त्रिशूळ, कमंडलू होतं, तसेच गळ्यात नरमुंडीची माळ होती. त्यांची उत्पत्ती ही सृष्टीच्या संतुलन आणि न्यायासाठी स्थापित झाली होती. कालभैरवाने ब्रह्मदेवाच्या पाचवं मुख कापलं, कारण ते अहंकाराचं प्रतीक होतं. त्यानंतर भगवान ब्रह्मांनी आपली चूक कबूल केली आणि क्षमा मागितली. पण ब्रह्मदेवाचं शिर कापल्याने पाप लागलं होतं. प्रायश्चित्त म्हणून कालभैरवाने पृथ्वीची परिक्रमा केली आणि शेवटी काशीत पोहोचले आणि पापातून मुक्त झाले. यामुळेच काशीला मुक्तीस्थळ आणि कालभैरवाला काशीचा कोतवाल असं संबोधलं जातं. कालभैरवाची पूजा कशी कराल? पहाटे स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करा. पूजेसाठी तयारी करा. कालभैरवाची पूजा रात्री केल्यास त्याचा लाभ मिळतो. भगवान शंकर आणि कालभैरवाच्या छबीसमोर दिवा लावा. मध्यरात्री धूप, काळे तीळ, दिवा, उडीद आणि मोहरीच्या तेलाने कालभैरवाची पूजा करावी. कालभैरव जयंतीला कालभैरवाला फळाचा नैवेद्य दाखवावा, तसेच जिलेबी किंवा इमारतीचा नैवेद्य दाखवावा. कालभैरवाष्टक स्तोत्र म्हणा आणि आरती करा. शेवटी क्षमा प्रार्थना करा आणि काळ्या कुत्र्याला भोजन द्या. काळा कुत्रा हा कालभैरवाचं वाहन असल्याने लाभ मिळतो. त्यानंतर 108 वेळा ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा जप करा.